नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी चर्चा. आपण मागल्या एक 5-6 दिवसामध्ये व्हिडिओ बनवले नाहीत, कारण की माझ्या आईचं दुःखद असं निधन झालं होतं. त्यामुळे एक 5-6 दिवस कुठल्याच विषयावरती व्हिडिओ बनवले नव्हते. ऑफिसमधून जे जुने व्हिडिओ आहेत तेच परत टाकले जात होते. तर आईच्या आत्म्याला शांतता लाभो एवढंच. आणि चर्चा, आजची चर्चा म्हणजे जर शरद पवार अजित पवार एकत्र येऊ शकतात तर हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये का जाऊ शकत नाहीत, त्याच विषयावरती आजची चर्चा घेऊन आलेलो आहे. तर चर्चा सुरू करण्याच्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपल्या सर्वांना विनंती की आपण चॅनल सबस्क्राईब करावा, ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करू. आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोठ्या अशा उलथापालथ्या होऊ लागलेल्या आहेत. त्यातच कोण कोणत्या पक्षात जाईल, कोण कुठं जाईल ह्याचं काही राहिलेलंच नाही, काही सांगताच येणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यातच महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक झाली, लोकसभा निवडणूक झाली. लोकसभेला जो भारतीय जनता पक्षाला जो बसला फटका पाहता भारतीय जनता पक्ष आणि महायुतीने पुन्हा जोरदार असं कमबॅक केलेलं आहे विधानसभेला. मग ते मशीनच्या जोरावर असो किंवा ओबीसीच्या जोरावर असो, ओबीसी नेते छगन भुजबळ यांना देखील मंत्रिमंडळामध्ये घेणं टाळलेलं आहे, हे आपण पाहिलेलं आहे. त्यांचं देखील आंदोलन सुरू झालेले आहेत. म्हणजे ते कशाच्या का जोरावर असो, परंतु महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारचा बोलबाला झालेला आहे. महायुतीचं फार मोठं असं मॅन्डेट आलेलं आहे, फार असे आमदार निवडून आलेले आहेत. त्यातच शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आपण पाहिलं की अमित शहा यांनी शरद पवारांची भेट घेतली. या भेटीची चर्चा गुलदस्त्यात राहिली. म्हणजे लोकांनी म्हणजे पत्रकारांना सांगितलं गेलं की वाढदिवसानिमित्त भेटण्यासाठी आम्ही गेलो, परंतु वाढदिवसानिमित्त भेट नव्हती, ही भेट राजकीय होती. तसंच अजित पवार, छगन भुजबळ, सुनील तटकरे यांनी देखील शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त भेट घेतली, हे देखील आपण पाहिलेलं आहे. म्हणजे त्यावेळेस अशा चर्चा झाल्या की अजित पवार शरद पवार दोघं एकत्र येणार आणि ते येणार, आज नाही उद्या एकत्र येणार, हे देखील तेवढंच खरं आहे. त्याचबरोबर अजित पवार आणि शरद पवार यांची काय चर्चा झाली हे देखील गुलदस्त्यात राहिलेलं आहे. म्हणजे त्यांनी देखील सांगितलं की साहेबांचा वाढदिवस होता, आम्ही परिवार म्हणून एकच आहोत आणि परिवार म्हणून मी साहेबांचं, मोठ्या साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्या कामी आलेलो आहे. त्यावेळी जयंत पाटील, सुप्रिया सुळे असे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे देखील नेते उपस्थित होते आणि हे सगळे नेते उपस्थित असताना चर्चा मात्र अजित पवार आणि शरद पवार या दोघांमध्येच एक 36 मिनिटं चर्चा झाली. या चर्चेमध्ये अनेक विषयांवरती चर्चा झाली. बाहेर येऊन अजित पवारांनी सांगितलं की महाराष्ट्राचं सरकार कसं स्थापन करणार, कोणाकोणाला घेणार, काय काय करणार, हे त्याच्यामध्ये विजन मांडलं गेलं असं सांगितलं गेलं. परंतु अजित पवार हे भाजपसोबत गेले म्हणजे शरद पवार यांच्या सांगण्यावरूनच गेले, हे पण तितकंच खरं आहे. आणि <clears throat> Ajit Pawar भाजपसोबत आहेत म्हणजे शरद पवारांच्या विचारानेच आहेत, हे पण तेवढंच खरं आहे. महाराष्ट्राला सगळ्यांना कळतंय, परंतु दाखवलं जातंय की आमचा विरोध आहे. जर बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये जर इतर उमेदवार दिला असता तर मात्र तो मोठा होऊ नये म्हणून पवार विरुद्ध पवार अशी लढत झाली. खासदारकीला देखील इतर दुसरं कोणी निवडून येऊ नये किंवा मोठं होऊ नये म्हणून पवार विरुद्ध पवार निवडणूक झाली. कुणी आलं तरी पवार घराण्यातलंच निवडून आलं असं एकंदरीत चित्र आहे. त्यातच इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये देखील हर्षवर्धन पाटील यांचं जे झालेलं खच्चीकरण पाहता, म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचं खच्चीकरण हे दोन्ही पवारांनी मिळूनच केलेलं आहे असंच एकंदरीत चित्र महाराष्ट्रामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये आहे. म्हणजे शरद पवार अजित पवार दोन्ही एकच आहेत. मग या पवाराकडे हर्षवर्धन पाटील गेले काय आणि त्या पवाराकडे गेले काय? म्हणजे हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षामध्ये होते तिथंच ते सेफ होते असं म्हणता येईल. असंच महाराष्ट्रातल्या लोकांना देखील वाटू लागलेलं आहे, इंदापूर तालुक्यातल्या जनतेला देखील असंच वाटू लागलेलं आहे. म्हणजे 2019ला हर्षवर्धन पाटील यांनी भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवली, पराभव झाला. पराभव का होणार, पराभव हा कधी शेवटचा नसतो. पराभव झाला म्हणजे त्याचा विजय होणार नाही असं नसतं, विजयात देखील त्याचं रूपांतर भविष्यामध्ये होऊ शकतं. तसंच हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाल्यामुळं त्यांना 5 वर्षे काही देण्यात आलं नव्हतं. मात्र त्यांना राष्ट्रीय सहकार साखर कारखान्याचं जे अध्यक्षपद देशाचं देण्यात आलेलं आहे ते पराभवानंतरच त्यांना देण्यात आलेलं आहे. आणि हर्षवर्धन पाटील यांनी 2024ला शरद पवारांच्या सांगण्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, म्हणजे शरद पवार गटामध्ये, आणि निवडणूक देखील लढवली. आपण पाहिलं पराभव देखील झाला. परंतु शरद पवार जे सांगतात ते करत नाही. शरद पवारांच्या डोक्यात वेगळंच गणित असतं. शरद पवारांना असं वाटलं असावं की हर्षवर्धन पाटील आज भारतीय जनता पक्षामध्ये आहे, उद्या अजित पवार देखील त्यांच्यासोबत आहेत. परंतु भविष्यामध्ये जर हर्षवर्धन पाटील यांना भारतीय जनता पक्षाने विधान परिषदेवर घेतलं किंवा राज्यसभेवर जर घेतलं, आणि ते घ्यावंच लागलं असतं भारतीय जनता पक्षाला, आज नाही उद्या घ्यावंच लागलं असतं, जर ह्याला विधान परिषदेवर किंवा राज्यसभेवरती जर घेतलं, कदाचित मंत्री केलं, तर मात्र आपली मुलगी सुप्रिया सुळे यांना मात्र भविष्यात हर्षवर्धन पाटील आणि त्यांचे कन्या जड होऊ शकते. त्याच कारणामुळं हर्षवर्धन पाटील यांचा बंदोबस्त करण्यासाठी, काटा काढण्यासाठी, म्हणजे राजकीय अस्तित्व हर्षवर्धन पाटलांचं कमी करण्यासाठी हर्षवर्धन पाटलांना शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला आणि प्रवेश दिल्यानंतर त्यांना तिकीट देखील दिलं आणि तिकीट देऊन विधानसभेला त्यांचा पराभव घडवून आणला गेला की आला झाला पराभव.
त्यांचा पराभव झाला आणि पराभव झाल्यानंतर मात्र त्यांना सगळीच दारं बंद झाली, असं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं. म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये जाऊ शकत नाही, काँग्रेसमध्ये जाऊ शकत नाही आणि राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जाऊ शकत नाही आणि शरद पवारांना सोडू शकत नाही. म्हणजे अशी अवस्था ही हर्षवर्धन पाटलांची एकंदरीत शरद पवारांनी केली आणि त्यांची कोंडी देखील केली. परंतु येणाऱ्या काही दिवसामध्ये हर्षवर्धन पाटील हे कोंडी कसं फोडतायत हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे एकंदरीत इंदापूर तालुक्यामध्ये अशी चर्चा सुरू झाली की शरद पवार अजित पवार एकत्र येऊ शकतात, भेटू शकतात, मग हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पक्षामध्ये परत का जाऊ शकत नाहीत, अशी चर्चा ही इंदापूर तालुक्यात जोर धरू लागलेली आहे. आणि हर्षवर्धन पाटलांना जर राजकारण कायम टिकवून ठेवायचं असेल तर पुन्हा त्यांना भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही, असंही एकंदरीत दिसून येत आहे. हर्षवर्धन पाटील <clears throat> यांचं राजकीय खच्चीकरण जरी झालं असलं तरी मात्र भारतीय जनता पक्षाच्या सोबत जाण्याने पुन्हा त्यांना मात्र बळ येऊ शकतं. भारतीय जनता पक्षालाही या सर्व लोकांची गरज आहे, म्हणजे पराभव झालेल्यांची आहे, माजी आमदारांची आहे, माजी खासदारांची देखील गरज आहे. ज्याचं राजकीय वजन आहे त्या सर्वांची भारतीय जनता पक्षाला गरज आहे. का तर भारतीय जनता पक्षाला 2019ला स्वतःच्या हिमतीवरती सरकार आणायचंय. भारतीय जनता पक्षानं 2014 साली आपण पाहिलं की 2014ला रिपब्लिकन पार्टीला सोबत घेतलं रामदास आठवलेंच्या, त्यानंतर शिवसंग्राम पक्ष विनायक मेटेंचा त्यांना सोबत घेतलं, महादेव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्ष सोबत घेतला आणि राजू शेट्टी यांची शेतकरी संघटना सोबत घेतली. परंतु एक रामदास आठवले वगळता या बाकीच्या पक्षांचं नामोनिशान भारतीय जनता पक्षाने मिटवून टाकलेलं आहे. त्यातच आता अजित पवार आणि शिंदे गट अशा दोघांना सोबत घेतलेलं आहे. परंतु 2029च्या निवडणुकीत ह्या दोघांचा देखील काटा भारतीय जनता पक्ष बसवल्याशिवाय राहणार नाही. कारण की भारतीय जनता पक्षाला राज्यात आणि केंद्रात जाणारे खासदार हे स्वतःच्या हिमतीवरती मोठ्या प्रमाणात निवडून आणायचे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर भारतीय जनता पक्षाला स्वतःचं स्वबळाचं सरकार निवडून आणायचंय. त्याच्यासाठी हर्षवर्धन पाटील यांच्यासारख्या असंख्य पुढारी नेत्यांची त्यांना गरज आहे. म्हणून ते भारतीय जनता पक्षामध्ये हर्षवर्धन पाटील यांना घेण्यासाठी टाळाटाळ केली जाणार नाही. <clears throat> आणि भविष्यात 2029ला देखील हर्षवर्धन पाटील पुन्हा भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती देखील उभा राहण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आता हर्षवर्धन पाटील काय निर्णय घेतील त्यावरती बरंचसं अवलंबून आहे. परंतु निवडणूक झाल्यानंतर मात्र हर्षवर्धन पाटलांनी भारतीय जनता पक्षाच्या एकाही नेत्यावरती टीका टिप्पणी केली नाही. त्याचबरोबर मतदान म्हणजे मतदानाच्या प्रचारामध्ये देखील भारतीय जनता पक्षावरती फार मोठी अशी स्फोटक टीका केली नाही. त्याचं कारण देखील तेच असू शकते. आणि त्यांना जे भारताच्या राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदार पदाचं जे पद दिलेलं आहे त्याचा देखील त्यांनी राजीनामा दिलेला नाही.
त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांचं भाजपमध्ये जाण्याचे स्पष्ट संकेत आहेत असं एकंदरीत दिसतंय. परंतु आता भविष्यामध्ये काय होईल सांगता येणार नाही. ते भाजपमध्ये जातील का पुन्हा राष्ट्रवादीत शरद पवार त्यांना एखादं काहीतरी महाराष्ट्र लेवलचं पद देऊन तिथंच थांबवून ठेवतील, हे देखील महत्वाचं आहे. परंतु शरद पवाराचं राजकारणाची जी नीती, चाणक्य नीती, ही मात्र भल्या भल्यांना अजून कळली नाही. जसं विलासराव देशमुखांचा देखील पराभव घडवून आणला शरद पवारांनी, गोपीनाथ मुंडेंचा घडवून आणला होता 90 साली आणि 85 साली हा विलासराव देशमुखांचा घडवून आणला होता. त्यातच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असलेले अनंतराव थोपटे यांचा देखील काशीनाथ खुटवड यांच्या मार्फत पराभव घडवून आणला होता. म्हणजे शरद पवार बोलतात एक, करतात एक, दिशा दुसरीकडे असते. म्हणजे राजकारणामध्ये शरद पवारांचं अजून देखील तेच प्राबल्य आहे. एकंदरीत आता ते विधानसभा निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी त्यांना चितपट केल्याचं एकंदरीत दिसून येतंय. कसं का करना, मशनी हॅक करून म्हणा किंवा काय ओबीसी वगैरे काय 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 करून म्हणा, पण केलं हे मात्र खरं आहे. तर तसंच हर्षवर्धन पाटील यांचा देखील बंदोबस्त हा शरद पवारांनी केला की काय, अशी एकंदरीत चर्चा इंदापूर तालुक्याच्या वर्तुळात आहे. परंतु हर्षवर्धन पाटील यांचं भविष्य जे पुढच्या काळामधलं 2019 हे उज्ज्वल भविष्य असू शकतं भारतीय जनता पक्षाच्या सोबत गेल्यानंतर. पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसून येईल हर्षवर्धन पाटील हे काय करतात ते. तर आज एवढंच. <clears throat> Cameraman अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.